नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात शिपाई, लिपिक, चालक, लघुलेखक सारख्या विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमची दहावी, बारावी किंवा पदवी झालेली असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी सत्तावीस हजार पासून एक लाख दहा हजारापर्यंत तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट अपीलेट ट्रिब्युनल म्हणजे महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण यांच्या मार्फत वॅकन्सी निघालेला आहे. विविध पदांच्या वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून तेवीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत विविध नमुन्यात अर्ज मागवले जात आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. मित्रांनो, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित फिलअप करून त्या अर्जासोबत तुम्हाला दिलेल्या प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती म्हणजे सेल्फ अटेस्टेड कॉपी जोडायची आहे आणि हे संपूर्ण सेट तुम्हाला एका एनव्हेलोपमध्ये व्यवस्थित अटॅच करून म्हणजे पॅक करून त्या एनव्हेलोपवरती तुम्हाला कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेलं एनव्हेलोप तुम्हाला प्रबंधक महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण, पहिला मजला, वन फोर्थ इमारत, डॉक्टर V B Gandhi road, Kala Ghoda port, Mumbai चार शून्य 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 एक या ऍड्रेसवरती तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचा आहे. यामध्ये वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. प्रत्येक पदासाठी किती पगार या ठिकाणी दिला जाणार आहे, किती जागा असणार आहे हे संपूर्ण तुम्ही बघू शकता. यामध्ये खाजगी सचिव, स्वीय सहाय्यक, निम्नश्रेणी लघुलेखक, वित्त व लेखाधिकारी, अधीक्षक, सहाय्यक अधीक्षक, माहिती तंत्रज्ञान अधिकारी म्हणजे I T officer, तांत्रिक सहाय्यक, लघुटंक लेखक, अभिलेखापाल, कनिष्ठ लिपिक, वाहन चालक आणि शिपाई पदांच्या वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला सत्तावीस हजारापासून एक लाखापर्यंत पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, तुमच्या एज्युकेशननुसार तुम्ही वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. प्रत्येक पदासाठी तुमचं काय एज्युकेशन असायला हवं, किती एक्सपिरियन्स तुमच्याकडे मागितला आहे, त्याची संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. खाजगी सचिव या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे दहा वर्षाचा अनुभव, एम एस सी I टीचं प्रमाणपत्र आणि टायपिंग स्पीडचं प्रमाणपत्र या ठिकाणी मागितलेलं आहे. दुसरं जे पद आहे स्वीय सहाय्यक, या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, typing speed, M S C I टीचं प्रमाणपत्र आणि पाच ते सात वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. पुढचं जे पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक, या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, एम एस सी I टीचं प्रमाणपत्र, टायपिंग स्पीड असल्याचं प्रमाणपत्र आणि दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. पुढचं जे पद आहे वित्त व लेखाधिकारी, या पदासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची तुमची पदवी असेल तरी चालणार आहे.
मात्र जर तुमच्याकडे लेखा, वाणिज्य आणि सांख्यिकीची पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आणि संगणकाचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. अधीक्षक या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि पाच वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे सहाय्यक अधीक्षक या पदासाठी मित्रांनो कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि पाच वर्षाचा अनुभव तुमच्याकडे प्रामुख्याने या ठिकाणी मागितलेला आहे. माहिती तंत्रज्ञान अधिकारी या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि तीन वर्षाचा न्यायालय किंवा न्यायाधिकरणाचा अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, प्रामुख्याने विज्ञान शाखेतली जर तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे आणि या व्यतिरिक्त एक वर्षाचा न्यायालय किंवा न्यायाधिकरणाचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. अशा वेगवेगळ्या पदांसाठी तुम्ही काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती एक्सपिरियन्स असायला हवं, हे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. या व्यतिरिक्त मित्रांनो शिपाई या पदासाठी तुमची बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि दोन वर्षाचा तुमच्याकडे या ठिकाणी अनुभव मागितलेला आहे. आता मित्रांनो या वरील जे सर्व पद आहे या सर्व पदांसाठी मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो जो मी अर्जाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे तिथून जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे, तो व्यवस्थित भरून त्यासोबत तुम्हाला संपूर्ण शैक्षणिक अर्हता, अनुभव, टंकलेखन, संगणक याबाबतच्या संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे या डॉक्युमेंटच्या प्रमाणपत्राच्या प्रमाणित सत्य व स्पष्ट प्रती तुम्हाला जोडायची आहे. म्हणजे तुम्हाला झेरॉक्स कॉपी सेल्फ अटेस्टेड करून जोडायची आहे आणि हा पूर्ण सेट तुम्हाला एका एन्व्हलपमध्ये व्यवस्थित पॅक करून त्या एन्व्हलपमध्ये कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि ते एन्व्हलप तुम्हाला पोस्टाने किंवा कोरिअरने किंवा समक्ष जाऊन तेवीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत दिलेल्या ऍड्रेसवरती जमा करायचा आहे. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो अर्ज करताना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पाकिटावरती तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज करीत आहे हे ठळक अक्षरात लिहिणं अनिवार्य असणार आहे. सदर नियुक्ती ही अकरा महिन्याच्या कालावधी करता असणार आहे. मात्र जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुमचा हा जो कालावधी आहे तो एक्सटेंड देखील केला जाऊ शकणार आहात. मित्रांनो महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण मुंबईमधील कार्यरत असलेले जे कर्मचारी आहे त्यांना देखील या पदांसाठी अप्लाय करता येणार आहे. तुम्ही तुमच्या पात्रतेनुसार या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. अशा पद्धतीने तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तुमची अप्लाय करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये मित्रांनो अर्जाचा नमुना तुम्ही बघू शकता. हा अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी पीडीएफ दिली आहे त्या पीडीएफच्या शेवटी दिला आहे, तो तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करायचा आहे आणि व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी तो भरून दिलेल्या ऍड्रेसवरती तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचा आहे. यामध्ये तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करताय त्या पदाचं नाव, तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर एज्युकेशनल माहिती आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी जर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भातची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे आणि दिलेला अर्जासोबत डॉक्युमेंट, जे तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट आहे, अनुभवाचे डॉक्युमेंट आहे, ते संपूर्ण डॉक्युमेंट जोडून एका एनव्हेलोपमध्ये व्यवस्थित पॅक करून दिलेल्या ऍड्रेसवरती तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचे आहे. जर अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.